हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार सहा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूपच भारी ट्विस्ट आलाय. सर्वात आधी तर दुष्यंतने कृष्णाला वाचवण्यासाठी तिच्या साडीला जी आग लागली होती त्यातून तिला वाचवण्यासाठी स्वतःचे हात भाजले, त्यामुळे त्याला जेवताच येत नव्हतं. त्यामुळे कृष्णाने स्वतःच्या हाताने त्याला जेव घातलंय, त्याला भरवलंय आणि हा सीन खूपच रोमॅन्टिक होता. आणि पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा ही दुष्यंतला thank you म्हणण्यासाठी तिच्या बाने शिकवलं होतं, तसंच मातीचे बाहुला आणि बाहुली बनवणार, परंतु दुष्यंत हा चुकीने स्वतःची गाडी या चक्क बाहुला बाहुलीहून घालणार, त्यामुळे ते बिघडतील, कृष्णा रडू लागेल आणि दुष्यंत ज्याला मातीचा चिखलाचा तिटकारा आहे तो चिखलात कधीच हात भरू शकत नाही, तो चक्क कृष्णासाठी या चिखलामध्ये हात भरून बाहुला बाहुली बनवणार आणि कृष्णाच्या चेहऱ्यावर हसू आणणार. आणि आपण पहिल्यांदाच कृष्णा आणि दुष्यंतला एकमेकांकडे पाहून हसताना पाहणारे, दोघे खूपच रोमॅन्टिक होणारे. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा तिच्या बेडरूममध्ये जात असते, तेवढ्यात माधव काका तिला थांबवतात आणि म्हणतात, धाकल्या मालकीनबाई, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. कृष्णा विचारते काय झालं, तर माधव काका सांगतात, आता मी तुम्हाला तुमच्या रूममध्ये बोलताना ऐकलं, तुम्ही दुष्यंत सरकारांना म्हणाला की सगळं काही मी केलंय, तुम्ही कुठे मला मदत केली, पण या चोरीच्या आरोपातून सोडवण्यासाठी तुम्हाला सगळ्यात मोठी मदत दुष्यंत सरकारांनीच केली आहे, त्यांनीच ते साडीचं बिल तुमच्यापर्यंत पोहोचवलं होतं. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. कृष्णाला आठवतं की दुष्यंत म्हणत होता की मी सगळ्यात शेवटी आलोय का, मी शेवटी आलो असलो ना, पण तू स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकली, यात सगळ्यात मोठा हात माझा आहे. कृष्णाला सगळं समजतं की दुष्यंतने ती चिठ्ठी त्या लहान मुलीमार्फत माझ्याकडे पोहोचवली होती. कृष्णाला खूप आनंद होतो आणि तिच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू येतात. पण इकडे बाजाबाई मात्र जळफळत असते, तिचा आगीत तळफळाट होत असतो. तिच्या मागे मागे तेथे दलपत आणि जयकांत येतात. जयकांत म्हणतो, काकी साहेब मला समजतंय, पण पण तो काही बोलण्याआधीच बाजाबाई त्याच्या खाडकन थोबाडीत वाजवते, कानाखाली जाळच काढते. जयकांतला जबर धक्काच बसतो. बाजाबाई त्याची कॉलर पकडते आणि त्याला जाब विचारते, ए जयकांत, तुला सांगितलं होतं ना, एकदा का चोरी झाली त्या चंद्रीचा निकाल लावायचा, तिला कायमचं संपवायचं, तू तुझं काम का नाही केलं, हलगर्जीपणा का केला? दलपत खूप घाबरतो आणि म्हणतो, जाऊ द्या बाजाबाई. तर बाजाबाई म्हणते, जयकांत आणि दलपत भाऊजी तुम्ही दोघे एकाच माळेचे मणी आहात, तुमच्या हलगर्जीपणामुळे आज माझा प्लॅन फ्लॉप झालाय, ती कृष्णा मला वरचढ ठरलीये आणि याचं कारण फक्त हा जयकांत आहे जयकांत, त्याने सांगितलेलं काम नीट केलं नाही म्हणून हे सगळं झालंय. एवढा मोठा प्लॅन बनवला होता मी आणि तो फेल झालाय.
जयकांत काही बोलणार तर बाजाबाई म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेआड व्हायचं, नाहीतर तुझा जीव घेईन मी. जयकांत घाबरतो आणि तेथून पळून जातो. तर दलपत हा बाजाबाईला समजवण्याचा प्रयत्न करतो. बाजाबाई, जयकांत शेठची चूक तर आहेच, पण ती कृष्णासुद्धा आपल्याला वरचढ ठरलीये. बाजाबाई चिडून म्हणते, काय दलपत भाऊजी, स्वतःच्या मुलाची बाजू घ्यायची नाही, तुमच्या मुलामुळे हे सगळं झालंय आणि जर यानंतर माझा प्लॅन फ्लॉप झाला ना तर मी त्याच्या रस्त्यावर सुद्धा फिरू द्यायची नाही, हे लक्षात ठेवायचं. दलपत चांगलाच घाबरतो. बाजाबाई म्हणते, माझा एक प्लॅन फ्लॉप झाला म्हणून काय झालं, मी आणखीन प्लॅन बनवणार, मी काही झालं तरी त्या कृष्णाला सोडणार नाही, तिला कायमची आयुष्यातून उठवणार, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि मी पहिला प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे दुसरा प्लॅन बनवणार आहे आणि यात जर तुमच्यामुळे किंवा तुमच्या मुलामुळे काही प्रॉब्लेम आला ना, माझा प्लॅन फ्लॉप झाला ना, मग मी तुम्हाला दोघांनाही सोडायची नाही, हे लक्षात ठेवा. मला काय बोलायचंय हे तुम्हाला कळलंच असेल. दलपत हो म्हणतो आणि तेथून पळून जातो. बाजाबाई खूप चिडलेली असते, तिची तळपायची आग मस्तकात गेलेली असते. तर इकडे दुष्यंत पाणी पित असतो. त्याच वेळेस कृष्णा दुष्यंत सरकार असं जोरात ओरडते, त्यामुळे दुष्यंत दचकतो आणि त्याला ठसका लागतो. कृष्णा धावत पळत त्याच्याजवळ येते, त्याच्या पाठीवर फटका मारते, त्याला शांत करते आणि विचारते, दुष्यंत सरकार काय झालं, तुम्हाला अचानक ठसका कसा लागला? दुष्यंत म्हणतो, वेडी वेडी आहेस का तू, एवढ्या जोरात कोण ओरडतं, तू ओरडली मी घाबरलो म्हणून मला ठसका लागला. तर कृष्णा म्हणते, ठसकाच लागला ना, एवढं नाही घाबरायचं. तर दुष्यंत म्हणतो, घाबरायचं कसं नाही, पाणी बिनी अडकलं असतं गळ्यात, मी मेलो बिलो असतं तर. कृष्णा म्हणते, असं नसतं बोलायचं, असा विचार नका करू, चला मी तुमच्यासाठी चहा बनवून आणलाय, तुम्ही चहा प्या. तर दुष्यंत म्हणतो, मी तुला मागितला होता का? कृष्णा म्हणते, नाही, पण मी बनवलाय ना, पिऊन टाका. ती कृष्णा दुष्यंतला चहा देऊ लागते. तर दुष्यंत म्हणतो, मी नाही चहा पीत, मला चहा नकोय. कृष्णा ही स्वतःलाच म्हणते, ठीक आहे मग मीच पिते, मला आवडतो चहा. कृष्णा चहा पिऊ लागते. तर दुष्यंतला चहा पिण्याची इच्छा असते. तो कृष्णाच्या हातून हा कप घेतो आणि म्हणतो, दे आता बनवलाय तर पितो. तो चहा पितो, त्याला चहा खूप आवडतो. कृष्णा त्याला thank you म्हणते. दुष्यंत खुश होऊन म्हणतो, प्रयत्न चांगला आहे, मॅनर्स शिकण्याचा प्रयत्न करतेस, पण आता तू माझ्यासाठी चहा बनवून आणलाय ना, तर मी thank you म्हणायचं, तू नाही म्हणायचं thank you. Krishna म्हणते, या चहासाठी नाही तर तुम्ही माझ्यापर्यंत ती बिल पोहोचवलं ना साडीचं, त्यासाठी मी तुम्हाला thank you म्हणते. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. त्याला आठवतं की तो कृष्णाजवळ हे बिल घेऊन चालला होता. तेवढ्यात एक लहान मुलगी त्याला भेटली आणि विचारलं, दादा कोणाला निरोप द्यायचा आहे का? मग त्याने या मुलीजवळ चिठ्ठी दिली आणि तिने कृष्णाजवळ पोहोचवली. दुष्यंत विचारतो, काही काय बोलतेस, मी नाही कोणतं बिल कोणती चिठ्ठी तुझ्यापर्यंत पोहोचवली. तर कृष्णा त्याला म्हणते, तुम्ही असं का बोलताय, मला सगळं माहिती आहे. दुष्यंत विचारतो, तुला कोणी सांगितलं? तर कृष्णा म्हणते, कुणी सांगायला कसं हवं, मला वाटलं म्हणून मी म्हणाले.
तर दुष्यंत म्हणतो, मी तुझ्यासाठी काहीच केलेलं नाहीये, मुळात तू माझ्यासाठी एवढी महत्त्वाचीच नाहीये की मी तुझ्यापर्यंत ते साडीचं बिल पोहोचवून एवढी तुला मदत करू. तर कृष्णा त्याला म्हणते, ठीक आहे, आता हे माझ्या डोळ्यात पाहून सांगा तर मी मान्य करेल. पण कृष्णाच्या डोळ्यात पाहून दुष्यंतला खोटं बोलताच येत नाही आणि दुष्यंत म्हणतो, काही मनाचे मांडे रचू नको, असं काही नाहीये, मी तुला कोणतीच मदत केली नाहीये आणि मी डोळ्यातसुद्धा पाहणार नाही. असं म्हणून दुष्यंत रूम बाहेर निघून जातो. कृष्णा खूप खुश होते, तिला आनंद झालेला असतो. ती म्हणते, दुष्यंत सरकार, तुम्ही कितीही खोटं बोलला ना पण तुमचे डोळे नाही खोटं बोलत आणि तुम्हीच मला मदत केली आहे, खरंच किती करता तुम्ही माझ्यासाठी. कृष्णा लाजते आणि खूप खुश होते. थोड्या वेळानंतर कृष्णा आणि संपूर्ण रांगणे पाटील कुटुंब अंगणात असतं. कृष्णा ही दिवाळीचे फटाके उडवत असते, पाऊस लावत असते आणि तिला एवढ्या आनंदात पाहून दुष्यंत आढळराव चांगलेच खुश असतात. तर जयकांतचा मात्र जळफळाट होत असतो. बाजाबाई सुद्धा खूप जळत असते, पण गपगुमानं गप्प बसून ती हे सगळं पाहत असते. कृष्णा दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, तुम्ही सुद्धा एक पाऊस लावा ना. दुष्यंत म्हणतो, नको, मी फटाके नाही उडवत, मला नाही आवडत. तर कृष्णा म्हणते, अहो लावा ना, काही नाही होत, घाबरू नका. भक्ती सुद्धा म्हणते, दाजी एक पाऊस लावा, मजा येईल. दुष्यंत चिडून म्हणतो, तुम्हाला दोघींना सांगितलेलं कळत नाही का, मला नाही आवडत, कशाला उगाच जबरदस्ती करताय. तर कृष्णा दुष्यंतच्या हातामध्ये एक सुरसुरी देते आणि त्याला पाऊस लावायला सांगते. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि तो एक पाऊस लावतो. त्यामुळे सगळेच खूप खुश होतात, आढळरावांनाही आनंद होतो. तर जयकांत मात्र कृष्णाकडे पाहून विचार करतो, ही गावरान फुलबाजी चुकीच्या माणसाच्या हातात गेलीये, त्याला पेटवताच येत नाहीये. माझ्या हातात आली असती ना तर तिला चांगली गरागरा फिरवली असती. कृष्णे, आज तुला मिठीत घ्यायची खूप इच्छा होते, पण कसं मिठीत घेणार तुला. तेवढ्यात जयकांतला एक लवंगी फटाक्याची लढ दिसते आणि त्याच्या मनात एक जबरदस्त प्लॅन येतो. तो विचार करतो, जर कृष्णाच्या साडीला आग लागली तर मी अतिप्रचंड वेगाने तिला वाचवायला जाणार आणि आग विझवता विझवता तिला घट्ट मिठीत घेणार, मग काय माझी इच्छा पूर्ण होईल. तो आजूबाजूला पाहतो, कोणाचंच लक्ष नसतं. हे पाहून तो ही लवंगी फटाक्याची लड पेटवतो आणि चक्क कृष्णाच्या अंगावर फेकतो. त्यामुळे कृष्णाच्या आजूबाजूला फटाके वाजू लागतात. कृष्णा खूप घाबरते, सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो आणि या फटाक्यांमुळे कृष्णाच्या साडीच्या पदराला आग लागते, साडीला आग लागते, सगळेजण घाबरलेले असतात. तेव्हा आढळराव म्हणतात, कृष्णे आग लागली. बाळजाबाई, भक्ती हे सुद्धा खूप घाबरतात. जयकांत कृष्णाच्या साडीची आग विझवायला जाणार, पण त्याच आधी दुष्यंत तिच्याजवळ जातो आणि स्वतःच्या हाताने ही आग विझवतो. त्यामुळे दुष्यंतचे हात भासतात बाजाबाई आणि कृष्णा खूप घाबरतात. बाजाबाई म्हणते, दुष्यंत हे काय झालं रे, तुझ्या हाताला किती भाजलंय. कृष्णा सुद्धा रडू लागते. ती दुष्यंतला बाजूला नेते आणि त्याच्या हातांवर पाणी ओतते. कृष्णाला दुष्यंतची एवढी काळजी घेताना पाहून बाजाबाईला खूप राग येतो. तर जयकांतचा प्लॅन फ्लॉप झाला म्हणून तो सुद्धा चिडतो. कृष्णा रडत असते आणि दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार तुम्ही हे का केलं, आगीत का हात घातला, पहा तुमच्या हातांना किती भाजलंय, किती लागलंय, त्रास होत असेल ना तुम्हाला. तेवढ्यात भक्ती कृष्णाला मलम आणून देते आणि दुष्यंतच्या हाताला लावायला सांगते. कृष्णा स्वतःच्या हाताने हा मलम दुष्यंतच्या हातावर लावते, त्याच्या जखमेवर लावते. दुष्यंत कृष्णाकडे एकटक पाहतच असतो. मला त्रास झाला म्हणून कृष्णाला किती त्रास होतोय, तिच्या डोळ्यात पाणी आलंय हे पाहून त्याला आश्चर्य वाटतं. तर या दोघांचं प्रेम पाहून बाजाबाई खूप चिडलेली असते. कृष्णाला खाऊ की गिळू असं तिला होतं, पण तिचा नाईलाज होतो आणि ती काहीच करू शकत नाही. तर कृष्णा आणि दुष्यंतचं प्रेम पाहून मात्र आढळराव खूप खुश होतात आणि बाजाबाईकडे पाहू लागतात. पण बाजाबाई चांगली चिडते. तर इकडे कृष्णा ही दुष्यंतला विचारते, दुष्यंत सरकार तुम्हाला काही झालं असतं तर माझं काय झालं असतं याचा विचार का नाही केला तुम्ही? कृष्णाच्या डोळ्यात पाणी असतं आणि तिला आपली किती काळजी आहे हे पाहून दुष्यंतलाही बरं वाटतं. थोड्या वेळानंतर बाजाबाई तिच्या रूममध्ये असते. आता घराबाहेर काय घडलं, कृष्णा आणि दुष्यंतमध्ये काय सुरू होतं हे सगळं आठवून ती खूप चिडते. तेवढ्यात दलपत जयकांतला घेऊन तेथे येतो आणि म्हणतो, बाजाबाई मी जयकांतला आणलंय. जयकांत म्हणतो, काकीसाहेब माफ करा, संध्याकाळी तुम्ही माझ्या कानाखाली जाळ काढला त्यामुळे मी खूप चिडलेलो होतो. त्या कृष्णाला जाळ लावायचा असं मी ठरवलं आणि हे सगळं केलं. बाजाबाई चिडून म्हणते, अरे जयकांत थोडी तरी अक्कल वापरायची ना, असे छोटे मोठे प्लॅन करून काय फायदा होत नाही, कायमचा घाव घालायचा असतो आणि आता त्या कृष्णावर आपण कायमचा घाव घालायचा, तिचा कायमचा निकाल लावायचा. दलपत म्हणतो, हो बाजाबाई, ती कृष्णा आता खूप डोईजड होत चाललीये, तिचा कायमचा निकाल लावा. बाजाबाई म्हणते, हो मी तिचा कायमचा निकाल लावणार असे, कारण मी बाजाय बाजा, मी तिला काही सोडत नसते आणि कायमची तिला आयुष्यातून उठवणार असे, असा बाजाबाई निश्चय करते. इकडे कृष्णा किचनमध्ये येते, पण तिचं लक्ष नसतं. भक्ती विचारते, काय झालं कृष्णे, तुझं लक्ष नाहीये? तर कृष्णा सांगते, खरंच माझ्यासाठी दुष्यंत सरकार किती करतात ना, ते साडीचं बिलसुद्धा त्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवलं आणि आता मला आगीतून सुद्धा वाचवलं. भक्ती विचारते, मग तू त्यांना thank you म्हटलीस की नाही, त्यांचे आभार व्यक्त केलेस की नाही? कृष्णा सांगते, हो म्हटले ना thank you, मंदिरात आभार व्यक्त केले, त्यांच्या पायासुद्धा पडले. तर भक्ती म्हणते, फक्त एवढंच का? अगं शहरातील पद्धत वेगळी असते thank you म्हणायची, thank you म्हणताना गिफ्टसुद्धा द्यायचं असतं.
कृष्णा विचारते, पण मी त्यांना काय गिफ्ट देणार आहे? भक्ती तिला सांगते, थोडं डोकं लाव, तुला नक्कीच सुचेल. तेवढ्यात भक्तीला आठवतं की जेव्हा तुझ्यावर चोरीचा आरोप लागला होता, मी देवी आईला नवस बोलले होते की पाच कुमारिकांना मी जेवू घालेल. मी तर तो नवस फेडायचं विसरूनच गेले, बाळजाबाईंना विचारायला हवं. तर कृष्णा म्हणते, बाळजाबाई इतक्या चांगल्या कामासाठी नाही नाही म्हणणार, तू काळजी करू नको, तयारी करायला घे. तेवढ्यात बाळजाबाई तेथे येते आणि विचारते, काय शिस्त आहे? कृष्णा आणि भक्ती खूप घाबरतात. बाळजाबाई हसते आणि म्हणते, तुमच्या दोघींमध्ये काय शिस्त आहे ते नाही विचारत, येथे कुकरमध्ये काय शिस्त आहे ते विचारते. तर कृष्णा सांगते, काय नाही बाळजाबाई, आम्हाला तुम्हाला एक विचारायचं होतं. माझ्यावर चोरीचा आरोप लागला होता ना, तेव्हा भक्तीने नवस केला होता की पाच कुमारिकांना जीव घालायचं, तुम्हाला त्याबद्दलच विचारायचं होतं. तर बाळजाबाई म्हणते, बरं चाललंय तुमच्या दोघींचं, भक्ती नवस करते, तू तो फेडायचा म्हणते, तुमच्या मनात काही काही येतं आणि तुम्ही ते करायचं ठरवतात. भक्ती आणि कृष्णा खूप घाबरतात. त्यांना असं वाटतं की बाळजाबाईचा नकार आहे. तर बाळजाबाई हसू लागते आणि म्हणते, चेष्टा करत होते, करा करा, अशा कामासाठी मी कधीच नाही म्हणणार, माझा होकार आहे. बाळजाबाई तेथून जाते. कृष्णाला खूप आनंद होतो आणि ती भक्तीला म्हणते, पाहिलंस का, मी म्हणाले होते ना, या कामासाठी बाळजाबाई कधीच नकार देणार नाही, उद्याच आपण तुझा नवस पूर्ण करूया. तर भक्ती म्हणते, तू सुद्धा दाजींना गिफ्ट द्यायचं मनावर घे. कृष्णा त्याचाच विचार करते. इकडे दुष्यंत रूममध्ये असतो. तो हाताला मलम लावत असतो. त्याच्या हाताची खूप आग होत असते. तो विचार करतो, आग विझवताना काही नाही वाटलं, पण आता खूप आग होते. तेवढ्यात कृष्णा त्याच्यासाठी जेवण घेऊन तेथे येते आणि म्हणते, दुष्यंत सरकार जेवून घ्या. तर दुष्यंत म्हणतो, मला भूक नाहीये, मला नाही जेवायचंय. कृष्णा त्याला समजावून सांगते, असं कसं नाही जेवायचं, तुम्ही नाही जेवला तर मला सुद्धा झोप नाही लागायची. दुष्यंत चिडून म्हणतो, काय संबंध आहे मी न जेवण्याचा आणि तू न झोपण्याचा, तुला दिसत नाहीये का माझ्या हाताला भाजलंय, मला खूप आग होते, मला नाही जेवायचंय, जेवताही नाही येणार. तर कृष्णा म्हणते, एवढंच ना, त्यात काय मोठी गोष्ट आहे, मी स्वतः तुम्हाला माझ्या हाताने भरवते. दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत म्हणतो, नको नको, मला भूक नाहीये. तर कृष्णा म्हणते, तुम्हाला नाही आवडणार ना मी भरवलेलं, मग मी काय करते, ही डाळ, ही भाजी, पोळी सगळ्यांचा काला करते आणि मग चमच्याने तुम्हाला भरवते. तर दुष्यंत म्हणतो, नको नको, मला तसं नाही आवडत, मला नीटनेटकेपणाने जेवायला आवडतं. तर कृष्णा म्हणते, ठीक आहे, मग तुम्हाला तसं भरवते. आणि ती चक्क एक घास बनवते आणि दुष्यंतच्या समोर पकडते. दुष्यंतला कळतच नाही की आता काय करावं, कारण लहानपणीच त्याला आईने भरवलेलं असतं आणि आता कृष्णा चक्क तिला स्वतःच्या हाताने भरवत असते आणि तो कृष्णाकडे एकटक पाहूच लागतो. कृष्णा त्याला घास खायला सांगते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मैनावती ही बाळजाबाईला येऊन सांगणार की तुमची लाडकी सून तुम्हाला न विचारता घरात मोठी पूजा ठेवते, कुमारिकांना जीव घालते, स्वतःच्या मनाने ती सगळा कारभार करू लागली आणि आता घरात तिचीच सत्ता चालणार. हे ऐकून बाळजाबाईचा खूप जळफळाट होईल. तर भक्तीने सांगितल्याप्रमाणे कृष्णा ही दुष्यंतला गिफ्ट देण्यासाठी, भेटवस्तू देण्यासाठी चक्क मातीचे बाहुला आणि बाहुली बनवणार, जसं तिच्या बाने लहानपणी तिला बनवायला शिकवलं होतं. कृष्णा खूप खुश होईल. तिने बनवलेले बाहुला बाहुली खूप सुंदर असतील आणि ती विचार करेल की दुष्यंत सरकार, आता मी तुम्हाला thank you म्हणणार आणि हे गिफ्ट देणार, तुम्हाला सुद्धा हे गिफ्ट खूप आवडेल. कृष्णा हे गिफ्ट सुकण्यासाठी, हे बाहुला बाहुली तयार होण्यासाठी अंगणात उन्हामध्ये ठेवेल, पण त्याच वेळेस दुष्यंत तेथे गाडी घेऊन येईल आणि त्याच्या गाडीच्या टायरखाली हे बाहुला आणि बाहुली येणार आणि हे दोघेही विस्कटणार. त्यामुळे कृष्णा खूप दुःखी होईल आणि दुष्यंतला म्हणेल, दुष्यंत सरकार तुम्ही हे काय केलं, तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी मी ते बनवलं होतं ना आणि ते तुमच्या गाडीखाली आलं. दुष्यंतलाही वाईट वाटणार आणि दुष्यंत ज्याला चक्क मातीचा चिखलाचा तिटकारा आहे, माती चिखलाला हात लागला की त्याच्या तळपायच्या मस्तकात जाते, तो खूप चिडतो. तो दुष्यंत चक्क कृष्णाच्या चेहऱ्यावर हसू यावं, तिच्या डोळ्यात पाणी आलं म्हणून स्वतःच्या हातात ग्लव्ज घालणार आणि मग या चिखलाच्या बाहुला आणि बाहुली बनवणार, कृष्णाला मदत करणार. त्यामुळे कृष्णा खूप खुश होईल आणि कृष्णाच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून दुष्यंतच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू येईल आणि तो सुद्धा आनंदी होईल. म्हणजे एकूणच आता कृष्णा आणि दुष्यंत या दोघांमधील प्रेमाला सुरुवात झाली आहे. कृष्णा तर दुष्यंतच्या प्रेमात आधीपासूनच वेडी आहे, पण ज्या दुष्यंतने लग्नाच्या पहिल्याच रात्री कृष्णाला सांगितलं होतं की माझ्याकडून कोणत्याही वेगळ्या अपेक्षा ठेवू नकोस, आपलं नातं हे फक्त जगासमोर नवरा बायकोचं असेल, परंतु मी तुला नवरा म्हणून कोणतंही सुख देऊ शकणार नाही, तुझ्या कोणत्याही अपेक्षा पूर्ण करणार नाही. आणि तोच दुष्यंत आता कृष्णाच्या डोळ्यात थोडंसं पाणी आलं तर स्वतःचे हात चिखलात माखवायला सुद्धा तयार झालाय, ज्या चिखलाचा त्याला तिटकारा आहे, राग आहे. आणि कृष्णा आणि दुष्यंतच्या चेहऱ्यावर हास्य पाहून, या दोघांच्या चेहऱ्यावरचंही हसू पाहून तुम्हाला सुद्धा खूपच आवडेल यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा आजचा एपिसोड आवडलाय ना, जिथे सर्वात आधी तर कृष्णाला समजलं की दुष्यंतने तिच्यासाठी किती काही केलंय. सर्वात आधी तर कृष्णाची चोरीच्या आरोपातून सुटका व्हावी म्हणून साडीची पावती त्यानेच कृष्णापर्यंत पोहोचवली. कृष्णाने त्याला thank you म्हटलं तर दुष्यंतने मात्र हे thank you स्वीकारण्यास सुद्धा नकार दिला. मी तुझ्यासाठी काहीच केलं नाहीये, तू माझ्यासाठी एवढी महत्वाची नाहीये असं तो म्हणाला. त्यानंतर जेव्हा कृष्णा ही संकटात होती, जयकांतने एक घाणेरडा प्लॅन बनवला होता. कृष्णाला मिठी मारण्यासाठी चक्क कृष्णाच्या साडीच्या पदराला आग लावली तेव्हा दुष्यंत सगळ्यात आधी तिच्यासाठी धावून गेला आणि स्वतःचे हात भाजले, पण त्याने कृष्णाच्या साडीची पदराची आग विझवली. आणि त्यानंतर दुष्यंतला होत असलेला त्रास पाहून कृष्णाच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. कृष्णाने खूप प्रेमाने त्याच्या हाताला मलम लावला आणि मग दुष्यंतचे हात भाजलेले असल्यामुळे दुष्यंतला स्वतःच्या हाताने जेवता येत नाही म्हणून तिने स्वतः कृष्णाला भरवलं सुद्धा. म्हणजे एक बायको आपल्या नवऱ्यासाठी जे काही करू शकते आणि एक नवरा आपल्या बायकोसाठी जे काही करू शकतो ते सगळं हे दोघे एकमेकांसाठी करताय. म्हणजेच आता दोघांच्या मनात एकमेकांबद्दल प्रेम तर निर्माण झालंय आणि आता फक्त हे प्रेम त्यांना एकमेकांना सांगायचंय, व्यक्त करायचंय. पण हे व्यक्त करायला अजून खूप दिवस जातील एवढं मात्र नक्की, कारण दुष्यंत हा मनात विचार करून बसलाय की कृष्णा त्याच्यासाठी योग्य नाहीये, त्याच्या बरोबरीची नाहीये. पण ज्या दिवशी त्याला समजेल की फक्त शिक्षणामुळेच कुणी एकमेकांच्या बरोबरीचं होत नाही तर मनही जुळावी लागतात, त्या दिवशी तो नक्कीच कृष्णासमोर व्यक्त होईल आणि आपलं प्रेम व्यक्त करेल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना? कृष्णा आणि दुष्यंतचा रोमांस, त्यांची केमिस्ट्री आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. खूप खूप धन्यवाद.